भीमा कोरेगाव दंगली संदर्भात शरद पवार यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना तेव्हा जेव्हा दंगल झाली होती तेव्हा एक पत्र लिहिलं होतं. आता या एका पत्रावरून शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या 2025 मध्ये अडचणीमध्ये वाढ झाली आहे. या दंगली प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी उद्धव ठाकरेंना दिलेले पत्र आणि त्या संदर्भातील त्या दंगलीचा उल्लेख करणारे महत्वाची कागदपत्र आयोगाला सादर करण्यासाठी दोन नोटिसा उद्धव ठाकरेंना बजावल्या. त्या नोटिसा बजावूनही ठाकरे यांनी ते सादर केले नाही. त्यामुळे आता आयोगाने ठाकरे यांना जामीनपात्र अटक वॉरंट का जारी करू नये अशी कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे. नेमकं प्रकरण काय आहे, उद्धव ठाकरेंना यामुळे कोणत्या अडचणींना सामोरे जाऊ लागू शकते, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर विषय असा आहे, कोरेगाव भीमा दंगली संदर्भात शरद पवार यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना तेव्हा एक पत्र दिलं होतं. आता लोकमतच्या वेब आर्टिकलनुसार या पत्रामध्ये लिहिलं होतं, ही दंगल म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारचा हा कट होता. भीमा कोरेगाव दंगलीच्या वेळी फडणवीस सरकारने सत्तेचा गैरवापर केला, दंगलीच्या सूत्रधारांना पाठीशी घातले आणि दंगलीचे पुरावे पोलिसांना मोडून तोडून सादर केले. तसेच सरकारने पोलिसांच्या मदतीने हा कट रचला आणि राज्यातील जनतेची फसवणूक केली असा आरोप या संपूर्ण पत्रामध्ये करण्यात आला होता आणि दंगलीची SIT चौकशी करण्याची मागणी देखील या पत्रामध्ये केली होती. आता याबाबत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी देखील आयोगाकडे दिलेल्या साक्षीत हे पत्र सादर करा असं पवार यांना मग निर्देश दिले. तुम्ही हे पत्र लिहिलेलं आहे तर सादर करा अशी विनंती केली. आता हे जे प्रकरण समोर आलंय त्याची सुरुवातच भीमा येथील हिंसाचारापासून सुरू होते. भीमा कोरेगाव येथील जी 31 डिसेंबर 2017 रोजी पुण्यातील एल्गार परिषद नावाच्या साहित्य संमेलनानंतर झाली. भीमा कोरेगावच्या लढाईच्या 200व्या वर्धापन दिनानिमित्त भाषणे झाली. यात दलित कार्यकर्ते, लेखक आणि राजकीय नेते सहभागी होते. मग दुसऱ्या दिवशी 1 जानेवारी 2018ला विजयस्तंभाकडे जाणाऱ्या गर्दीत दोन गटांमध्ये वाद झाला, ज्याचा परिणाम दगडफेक, आग लावणे आणि हिंसेत झाला. यात कुणाचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले, पोलिसांनाही मार लागला. आता या प्रकरणात त्या दंगलीनंतर या प्रकरणात 2025 मध्ये उद्धव ठाकरे यांना जी आत्ता नोटीस आली आहे ती नोटीस त्याच महत्वाच्या कागदपत्रावरून आल्याचं म्हटलं जात आहे, ज्यात त्या सगळ्या प्रकरणाचा एक उल्लेख होता. आता शरद पवार यांच्याकडच्या महत्वाच्या कागदपत्रांचा जो उल्लेख आहे तो ते पत्र सादर करा असं म्हटलं जात आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी हे पत्र सादर करण्यासाठी पवार यांना देखील निर्देश देण्यात एक सांगितलेलं. तेव्हा शरद पवार यांचे वकील आयोगापुढे हजर झाले होते आणि त्यांनी हे पत्र शरद पवार यांच्याकडे उपलब्ध नसल्याचा लेखी जबाब जो आहे तो दाखल केला.
आणि नंतर मग जर शरद पवारांकडे हे पत्र नाहीये तर आंबेडकर म्हणाले की मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, तत्कालीन मुख्यमंत्री, तेव्हाचे जे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते त्यांच्याकडे तर उपलब्ध असणार, त्यांच्याकडून मग ते मागवण्यात या, अशी विनंती मग ॲडव्होकेट किरण कदम जे आंबेडकर यांचे वकील आहेत त्यांच्यामार्फत केली होती. आयोगाने ती विनंती मान्य करून ठाकरे यांना हे पत्र 22 सप्टेंबर पर्यंत व्यक्तिशः किंवा अधिकृत व्यक्तीमार्फत दाखल करण्याचे निर्देश दिले. मात्र तरीही हे पत्र आयोगाकडे सादर करण्यात आले नाही. आयोगाने या संदर्भात उद्धव ठाकरे यांना पहिली नोटीस 12 सप्टेंबर आणि दुसरी नोटीस 27 ऑक्टोबर रोजी दोनदा अशी नोटीस एक बजावली होती, मात्र आणि उत्तर मागितलं होतं, तरी दोन्ही वेळा त्यांच्याकडून कोणताही उद्धव ठाकरेंकडून प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांनी आपले वकील किरण कदम यांच्या माध्यमातून ठाकरेंविरुद्ध जामीनपात्र वॉरंट जारी करण्याची मागणी केली. त्यानुसार आयोगाने आता ठाकरे यांना हा अर्ज का मंजूर करू नये अशी कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे. या नोटिशीनुसार ठाकरे यांनी 2 डिसेंबर रोजी प्रत्यक्ष हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. जर 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या सुनावणीसाठी उद्धव ठाकरे किंवा त्यांचे कायदेशीर प्रतिनिधी उपस्थित राहिले नाहीत तर कायद्याच्या चौकटीत पुढील कारवाई करण्यात येईल असं देखील म्हटलं गेलंय. या आयोगाबद्दल सांगायचं झालं, ज्यांनी नोटीस बजावली आहे त्यांच्याबद्दल माहिती द्यायची झाली तर या संपूर्ण ज्या दंगलीची चौकशी करण्यासाठी आयोगाची स्थापना महाराष्ट्र सरकारने फेब्रुवारी 2018 मध्ये केली होती. या हिंसाचाराच्या चौकशीसाठीच हा आयोग स्थापन करण्यात आलेला आणि त्याच्या अध्यक्षस्थानी मुंबई उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश JN Patel यांच्याकडे त्यांचं अध्यक्षपद होतं, तर माजी मुख्य सचिव सुमित मलिक हे सदस्य होते. आता आयोगाला या हिंसाचारामागील कारणे, संघटना आणि व्यक्तींची भूमिका तपासण्याचे अधिकार देण्यात आलेले आहेत. या संपूर्ण प्रकरणात आता उद्धव ठाकरे यांना जे शरद पवार यांनी पत्र दिलेलं, जे काही कोणते कागदपत्र होते त्यावरून ठाकरेंना कोर्टाची पायरी चढायला लागू शकते असं म्हटलं जात आहे. या प्रकरणामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा जुने आरोप प्रत्यारोप उफाळून आलेत. तुम्हाला या सगळ्यावर काय वाटतं? तुमचं मत देखील कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.